नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मी वैशाली स्वागत करते तुमच्या एका माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज होता संडे, संडे पण होता आणि 26 जानेवारी पण होतं. तर चला म्हटलं जरा फिरून <laughs> येऊया आपण. तर आमच्या घराजवळ 15-20 मिनटं जवळच हायपर मार्ट आहे, खूप मोठा आहे. खूप छान शॉपिंग वगैरे केली, थोडीच केली, पण बघू शकतात खूप मोठा आहे. आणि आम्ही कुठे राहतो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विचारलं होतं मी ना, तर आज मी सांगते मी तुम्हाला आम्ही कुठे राहतो. तर आम्ही राहतो हैदराबादला. आता तुम्हाला काही हैदराबादचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आम्ही 3-4 वर्षापासून हैदराबादमध्ये राहतो आहे, त्याच्यामुळे आम्हाला बरेच काही आयडिया आहेत. <laughs> तर चला बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे. तिथं खाण्यापिण्याचं, कपड्यांची शॉपिंग, ज्वेलरी वगैरे सर्वच मिळतं. आता आज झेंडावंदन पण केलेलं होतं 26 जानेवारीमुळं. आणि 26 जानेवारीचं मध्ये जास्त शूट नाही घेतलं, कमीच घेतलं. जसं मला जेवढं मिळालं तेवढंच घेतलं. तिथं कमी रेंजपासून तर हाय रेंजपर्यंत तर कपडे असतात. तर साड्यांच्या बाबतीमध्ये खूप छान असतात साड्या, किमता पण खूप कमी असतात. बघू शकतात खूप छान छान साड्या असतात, वेगवेगळ्या सेक्शनमध्ये साड्या असतात. त्यांच्या साऊथ इंडियन साड्या खूप छान असतात. तर बघा लहान पोरांचे कपडे वगैरे पण डेली यूजसाठी वापरण्यासाठी भरपूर असे साड्या असतात. तर इलेक्ट्रॉनिक सामान वगैरे पण असतं. तर त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तिथं त्या मोठ्या मोठ्या पिशव्या पण मिळून जातात. पिशव्या घरून घेऊन जायचं पण काम नसतं. डीमार्टला तरी पिशव्या वगैरे घेऊन जावं लागतात. इथं हायपर मार्टला त्यांच्या पिशव्या असतात, खूप मोठ्या असतात आणि जाड पण असतात ना. तर त्याच्यानंतर मग आम्ही शॉपिंग थोडीच केली. इथं मग सतरंजी घेतली खाली अंथरण्यासाठी वगैरे, कोणी यायला गेलं तर. खूप छान आहे, मोठी आहे. त्यानंतर मग विको मंजन पण मिळाला आम्हाला तिथं. नवीनच बघायला, म्हणजे आपल्याकडं तर मिळतंच, पण इथं मला पहिली वेळेसच बघायला भेटलं. काहीतरी वेगळं बघायला भेटलं तर बरं वाटतं. तर ते पण आणलं. मग टोपली वगैरे. आपलं बायांचं कसं असतं, काही दिसलं तर मग आपण घेतोच. तर मध्ये मुलाचं चाललं होतं काही ना काही. तुम्हाला सकाळी त्याच्या डोक्यावर केस दिसत असतील. आता केस मग त्याची आली घरीच, मग त्याची टकलू वगैरे करून टाकलं त्याच्या पप्पाने. तर बघू शकता, तर थोडंफारच मग अशी टोपली वगैरे जे मिळालं ते आपण चांगलं मिळालं तर आपण घेतच असतो. खाण्यापिण्याचं मला जास्त काही घ्यायचं नव्हतं, कारण की मी मागच्या संडेलाच डीमार्टमधनं किराणा वगैरे करून आणलेला होता, त्याच्यामुळं मग काही जास्त घ्यायचं नव्हतं. पण तिथं शेंगदाणे वगैरे बऱ्यापैकी मिळाले, तर मग शेंगदाणे आणि मूंग आणि पास्ता हे तीनच गोष्टी घेतल्या. आणि पोरांसाठी चटरपटर खाण्याचं घेतलं थोडंफार, फिनाईल वगैरे पण घेतलं. तर आम्ही पतंजलीचं फिनाईल वापरतो, पण तिथं दिसलं मला वेगळं काहीतरी, म्हटलं चला घेऊन ये आपण. पण छान स्मेल छान आहे त्याचा आला. तर मग थोडंफार आणलं. त्यानंतर मग कपड्यांची शॉपिंग वगैरे केली. कपड्यांच्या शॉपिंगमध्ये पण खूप छान असतात. बघा, बघू शकतात, मला माझ्यासाठी दोन गाऊन घेतलं आणि मुलाचं चाललं होतं मध्ये मध्ये, मला हे फोडून दे, मला खायचं आहे. तर तिथं मेन म्हणजे साड्या खूप छान मिळतात. ही साडी काहीच महाग नव्हती, पण इतकी छान होती ना, फक्त 325 रुपयाची साडी होती, पण खूप छान होती. अशी बघितली आणि खूपच असं आवडली तर घेतली लगेच. तर बघू शकता, ब्लाऊज पीस वगैरे खूप मोठं, साडी पण खूप मोठी असते, कमी अशी येणारच नाही. बघू शकतात, बघा किती मोठी साडी वगैरे आहे. पदर वगैरे पण छान होतं, बांधणी पॅटर्न होतं आणि तिची ती बॉर्डर होती ना, खूप छान वाटत होती. 325 रुपयाच्या मानाला ती काहीच महाग नव्हती, इतकी छान होती ही साडी. मी दोन घेतली. तर बघू शकता तुम्ही, ही एक घेतली मी. ही एक पैठणी टाईप होती, काहीतरी वेगळीच वाटत होती. तर म्हटलं चला घेऊया, आता लग्न वगैरे राहिलं तर मग काहीतरी लग्नांमध्ये भरपूर असे फंक्शन असतात, तर तेव्हा घालता येते आपल्याला. तर खूप छान होते, त्याच्यामध्ये गोल्डन वगैरे होती ना, त्याच्यामुळे अशी चमकत होती ती. पदर वगैरे पण छान होता आणि डिझाईन पण वेगळीच काहीतरी होती. म्हटलं चला घेऊया आपण. मला साड्या खूप आवडतात आणि सर्वच बायकांना आवडत असतील साड्या दिसल्या की. तर बघू शकता तुम्ही, बघा ब्लाऊज पीस वगैरे पण खूप छान मिळालं तिच्यामध्ये. आणि ही साडीची किंमत फक्त 650, 650 मानाला पण खूप छान होती ही साडी. अशी चापून चुपून बसेल इतकी छान साडी होती ही, खूप मोठी पण होती. तर बघा किती छान वाटते ना, अंगावर टाकल्यानंतर एकदम छान दिसेल ती. आणि बघा, त्यानंतर मग मिस्टरांना जीन्स घ्यायची होती, त्यांच्यासाठी जीन्स घेतली. पोरांसाठी काहीच कपडे नाही घेतले, तर पोरांसाठी नंतर घेऊ म्हटलं. आणि त्यांच्याकडे आता कपडे वगैरे होते, आता काहीच मला साड्या मेन म्हणजे डेली यूजसाठी वापरायला साड्या घ्यायच्या होत्या, पण मला ती एक डेली यूजसाठी घेतली आणि ही एक दिसली तर मग घेतली. म्हटलं चला लग्न वगैरे राहिले तर नेसायला वगैरे कामात पडतात, भरपूर अशा साड्या लागतात. आणि खेड्यागावात म्हटलं की साड्या भरपूर म्हणजे असे साड्याच घालाव्या लागतात ना. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघतायत तर कमेंट करून.